Mangalmurti विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. नमस्कार फ्रेंड्स, 16 मे 2025 रोजी संकष्ट चतुर्थी शुक्रवारी येत आहे. या दिवशी भगवान गणेशाची पूजा करावी. या दिवशी उपवास ठेवला जातो. चंद्रोदयाला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे चंद्रोदयाची वेळ लक्षात ठेवणे आवश्यक आहे. चला तर जाणून घेऊया या दिवसाचे महत्त्व, माहिती. चंद्रोदयाची वेळ. हिंदू धर्मात गणपतीला विशेष महत्त्व आहे. प्रथम पूजनीय देवता म्हणून गणपतीला पूजले जाते. गणेश पूजनाशिवाय कोणतेही शुभ आणि मंगल कार्य सिद्ध होत नाही अशी मान्यता आहे. गणपती बाप्पांना ही तिथी समर्पित आहे. या मान्यतेनुसार या दिवशी गणेशाची पूजा तसेच व्रत केल्याने घरातील नकारात्मक प्रभाव दूर होतो. संकष्ट चतुर्थी व्रत केल्याने भक्तांच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात, तसेच सर्व दोष आणि पापांपासून मुक्ती मिळते. गणपतीला विघ्नहर्ता देखील म्हटले जाते. त्यानुसार या व्रताच्या प्रभावामुळे व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःख, अडचणी, अडथळे कमी होऊन व्रत करणाऱ्याला संपत्ती, समृद्धी प्राप्त होते. महिलांनी हे व्रत पाळल्यास त्यांच्या मुलांना दीर्घायुष्य लाभते आणि वैवाहिक जीवनात कधीही समस्या येत नाही. धार्मिक मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी लवकर उठून स्नान करून सूर्यदेवाला जल अर्पित करावे. देवपूजा करून संपूर्ण घरामध्ये गंगाजल शिंपडून पवित्र करावे. गणपती बाप्पांना फळ, फुलं, दुर्वा, मोदक अर्पण करावे. तुपाचा दिवा लावावा. बाप्पांची आरती करावी. शेवटी कळत नकळत झालेल्या चुकांबद्दल क्षमा मागत देवाला नमस्कार करावा. त्यानंतर चंद्रोदयाच्या वेळेनुसार चंद्राची पूजा करून उपवास सोडावा. 16 मे 2025 रोजी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाची वेळ रात्री 10 वाजून 39 मिनिटांनी आहे. गणपती बाप्पा मोरया. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.